अहो काय करताय?
काय गं?
भूक लागली मला खूप.
मग जेवण कर ना, आवर की.
आपण जेवण काय करू काय समजत नाही. काय ते रोजचीच आमटी, रोजचंच वरण, काय मला समजतच नाही. काय करू जेवण?
मग काय खायचंय तुला?
हां, असं काहीतरी चटपटीत खाऊसं वाटतंय.
काय खायचंय? मग काय चिकन चालेल तुला?
हां चालेल चिकन असेल तर. पण काय बनवणार चिकनचं तुम्ही?
मग
हा चालेल चिकन खिमा, पण कसं बनवणार? साहित्यच नाही आहे घरात काही.
आहे या साहित्यात बनवून दाखवतो तुला.
हां होईल आहे या साहित्यात?
हो होणार.
साहित्य कमी आहे घरात.
असू दे ना, जे आहे साहित्य त्याच्यात बनवून दाखवतो तुला.
बरं ठीक आहे, चला. नमस्कार मंडळी, Aarti vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघत आहोत चिकन खिमा. चिकन खिमा कसा बनवायचा अगदी घरगुती साध्या पद्धतीने, जे घरामध्ये साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यात आपण बनवत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि Aarti vlogs या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर आपण कांदा चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेत आहोत. तर तसेच तेल तापवत ठेवलेलं आहे, तर तेलामध्ये कांदा परतून घेतोय. हलकासा कांदा लालसर परतून घ्यायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये जे खडे मसाले जे उपलब्ध असतील ते अंदाजे त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. छान हल हलकासा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की आले लसूण पेस्ट, पेस्ट घरामध्ये तयार नव्हती, माझ्याकडे एक्स्ट्रा पॅकेट असतात तर ते पॅकेटमधलंच ॲड केलेलं आहे. आणि जिरं पावडर, धनेपूड, लाल तिखट, हळद आणि मीठ हे त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. अगदी घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यात आपण बनवत आहोत. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा नक्कीच. तर तेल सुटस्तोवर भाजायचं आहे. त्याच्यामध्ये चिकन खिमा ॲड करत आहोत. मस्त परतून घ्यायचं आहे. तेल सुटस्तोवर भाजायचं आहे. तेल सुटलेलं आहे बघा. तेल सुटलं की त्याच्यामध्ये एव्हरेस्ट मटन मसाला ॲड केलेला आहे. तर मस्त छान तेल सुटस्तोवर भाजायचं आहे चांगलं. तर कस्तुरी मेथी आहे, कस्तुरी मेथी चिरडून घेतली हाताने. कस्तुरी मेथीने काय होतं की सुगंध मस्त येतो आणि चव पण खूप छान लागते. छान परतून घ्यायचं आहे.
छान तेल सुटस्तोवर परतायचं आहे आणि अंदाजे आपल्याला कसं लपथपी पाहिजे, सुक्कं पाहिजे त्या अंदाजाने पाणी ओतायचं आहे त्याच्यामध्ये. अर्धा ग्लास, एक ग्लास तुमचा अंदाजाने. आणि कुकर लावून घेत आहोत. तर कुकरच्या तीन शिट्ट्या करायच्या आहेत. तर बघा तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. मस्त असं चिकन तयार झालेलं आहे. वरून कोथिंबीर ताटामध्ये सर्व करून घेत आहोत. तर गरम गरम चिकन खिमा आणि गरम गरम भाकरी आणि कांदा कधी ट्राय करणं असं झालं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. मला तर काय बाबा राहावे ना, कधी एकदा ट्राय करणं असं झालं आहे. तर खाऊनच बघते. आहा, एक नंबर, एक नंबर. तर खरंच तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि नक्की कळवा. नमस्कार.